आता मुंबईच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. अभिनेता गोविंदानं शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात केलेल्या कामानं प्रभावित झाल्यानं शिंदे गटात येण्याचा निर्णय घेतल्याचं गोविंदानं सांगितलंय. चौदा वर्षांचा वनवास संपवून आपण पुन्हा राजकीय पक्षात प्रवेश करत असल्याचं गोविंदा म्हणाला. कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातली जबाबदारी प्रामाणिकपणानं निभावेन असं आश्वासन गोविंदानं मुख्यमंत्री शिंदेंना दिलंय. गोविंदाला उत्तर पश्चिममधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अमोल कीर्तिकरांच्या विरोधात गोविंदा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आणि थेट गोविंदाशीच याबाबत बातचीत केली आमचा प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
हिरो नंबर वन गोविंदाजी आपल्या बरोबर आहेत. काही वेळापूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. सर, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, कारण काय, काय मुद्द्यावर तुम्ही इम्प्रेस झालात?
फार मोठा योगदान आहे शिवसेनेचा संपूर्ण महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये. मला असं वाटतं की आदरणीय बाळासाहेब ठाकरे आप जेव्हा ते प्रश्नांना जेव्हा निकाल लावायचे, त्यांचा बाहेर पडलेला शब्द कधीच हे काय असं व्हायचं नाही की बाबा ते काय जसं जसं पुढाऱ्याने काहीतरी सांगितलंय असं नाही व्हायचं. त्यांचा निघालेला शब्द म्हणजे ते एक स्वप्न सत्यसारखा तो होता तो. तर ती कृपा वर्षानुवर्ष माझ्यावर राहिली. त्यांचे दोन तीन चित्रपट पण मी काम केलं त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या त्यांचा सह सहयोग सहवास मला आईवडिलांच्या कृपेनं तो मला मिळाला त्यावेळेला. आता चौदवी लोकसभामध्ये मी होतो. चौदा वर्षानंतर मी <laughs> मी रामराज्यात आलो.
वनवास
तर मला असं वाटलं की ज्या राज्यात आपण आहे आहोत त्यात आर्ट अँड कल्चरमध्ये आम्ही काय करू शकतो का? If I can, definitely I will do in business future.
मी येणाऱ्या काळात इलेक्शन लढेल की नाही सांगता येत नाही, पण मी काम करणार असं त्यांनी सांगितलं आहे. Video journalist Girish Kapil Raut, Zee media, Mumbai.